वैभववाडी रेल्वे स्थानक अपुऱ्या सुविधांनी ग्रासलाय या ठिकाणी आरक्षण खिडकी सुरू व्हावी जलद गाडीला थांबा मिळावा ही रेल्वे बोर्डाकडे आमची मागणी आहे ती एप्रिल पर्यंत पूर्ण न झाल्यास आंदोलन छेडणार असल्याचा इशारा रेल्वे प्रवासी संघटनेनं दिलाय काय म्हणाले संघटनेचे पदाधिकारी पाहूयात कोकण रेल्वे प्रवासी संघटना वैभववाडी या संघटनेतर्फे आम्ही ह्या जे वैभवडी तालुका किंवा वैभवडीचे जे सगळं प्रवासी लोकं आहेत ह्या सर्वांना जो काय त्रास होतो आहे त्यांची जी, जी काय प्रत्येक ठिकाणी म माघार प्रत्येक कुणाला तिकीट न मिळणं किंवा काय का ह्या ज्या समस्या आहेत अतिशय कठीण परिस्थिती आहे ह्या वैभवडी तालुक्यातली वैभवडी तालुका हा जवळजवळ म्हणजे गगनबावड्यातली गाव गावं राजापूरमधली गावं कणकवली तालुक्यातली गावं ह्या सगळ्या गावं ह्या वैभवडी तालुक्या म्हणजे प्रवासी जर येत असतील तर ते वैभवडी रो रोड रेल्वे स्टेशनला पण वैभवाडी रोड वे रोड रेल्वे स्टेशनचा मोठा प्रॉब्लेम आहे की इथे बाकीच्या स्टेशन्स त्याच्या वैभवडीच्या नंतरचं घ्याल तुम्ही कणकवली घ्या त्याच्या अगोदरचं राजापूर किंवा रत्नागिरी घ्या संगमेश्वर घ्या ह्या स्टेशनवर जेवढ्या गाड्या थांबतात त्याच्यापेक्षा कितीतरी कमी गाड्या ह्या वैभवडी रेल्वे स्टेशनला थांबतात त्याच्यामुळे इथला जो प्रवासी वर्ग आहे तो अतिशय अतिशय कठीण परिस्थितीतून जातो आहे त्याला वर्षातल्या तीनशे पासष्ट दिवसात कुठल्याही गाडीचं जे कोकण कन्या किंवा तुतारी गाडी आहे ह्याचं तिकीट रिझर्वेशन मिळणं अतिशय कठीण झालं आहे ह्यासाठी ह्या प्रवासी संघटनेने आता एक अतिशय पुढचे जे काय ही संघटना तयार होऊन या संघटनेने शिबिडी बेलापूरला जी कोकण रेल्वेचं मुख्यालय आहे तिथे जे झा म्हणून त्यांचे सी एम डी आहेत त्यांना पण आम्ही लेटर दिलं त्यांच्याशी एक मिटिंग देखील झाली त्यांच्याकडून आणि त्याच्यातले आमचे मुद्दे देखील साधे काही म मुद्दे विशेष नाही आहेत की जे सर्व लोकांच्या तोंडीत तेच मुद्दे आहेत की कुठली तरी एक गाडी आम्हाला थांबवा तिथे विंडो होता तिकीट विंडो होती ती जी कोविडमध्ये बंद झाली ती साधी विंडो इथे चालू करत नाही आहेत ह्या मग काय कोकण वैभवणीतल्या प्रवाशांनी जायचं कुठे प्रत्येक ठिकाणी तुम्ही फक्त कारणं सांगत राहायची ह्या वैभवडी रेल्वे रे, प्रवासी संघटनेने किंवा इथल्या प्रवाशांनी फक्त तुमची कारणंच ऐकत राहायची हेच दिवस चालले आहेत इथला प्रवासी संघटना इथली बाकीचे आज कणकवली असेल संगमेश्वर असेल राजापूर असेल या बा सिंधुदुर्ग असेल <हीलाली>। ह्या स्टेशनवर ह्या वैभवाडीपेक्षा देखील जास्त गाड्या थांबतात पण था। त्यांचं उत्पन्न जर कम्पेअर करायला गेला तर वैभवाडीपेक्षा त्यांचं उत्पन्न कमी आहे आणि वैभवाडीमध्ये गाड्याची व्यवस्था नसल्यामुळे इथला प्रवासी वर्ग कणकवली किंवा बाकीच्या ठिकाणची तिकीट काढतो आणि तिथून परत तो रिटर्न इकडे येतो म्हणजे प्रवाशी कुठले आहेत वैभववाडीचे आहेत पण उत्पन्न कुणाचं वाढते आहे कणकवलीचं किंवा बाकीच्या स्टेशनचं वाढते आहे हे अतिशय दुर्दैव आहे आणि हे सर्व आम्ही सी बी डी बेलापूरला जी आमची मिटिंग झाली त्यांना आम्ही समजवून सांगितलं त्यांनी ते ॲग्री देखील केलं ऐकून घ्या तुम्ही ॲग्री देखील केलं हो तुम्हाला एक थांबा मिळू शकतो पण त्यातला ते म्हणाले आमच्या हातात नाही आहे आम्ही तुम्हाला लिहून देतो थांबा मिळण्याचं पण शेवटी तुम्हाला कुठेतरी ह्याच्यावर राजकीय वजन वापरायला लागेल इवन साधा तिकीट विंडो त्या संदर्भात त्यांचं उत्तर होतं की नाही आमच्याकडे आता स्टाफ नाही आहे आता काय सगळीकडे ऑनलाईन तिकीट मिळते हो सर ऑनलाईन तिकीट मिळते काय फक्त वैभवाडीलाच ऑनलाईन मिळते कणकवलीला मिळत नाही आहे रत्नागिरीला मिळत नाही आहे त्यांच्याकडे पण आहे पण तिकडे आहे इवन विंडो ओपन करणं विंडो इवन तुमच्या पोस्ट ऑफिसमध्ये विंडो रेल्वेचे ओपन झाले आहेत रिझर्वेशनचे पण ते वैभवडी रोड रेल्वे स्टेशनला द्यायला बघत नाही आहेत ह्या सगळ्या मा ह्याच्यातून आम्ही अतिशय कंटाळलो आहोत आणि आता आम्ही तर शेवटचा मार्ग अवलंबणार आहोत हे नाही झालं ह्या महिन्या पंधरा दिवसात तर आम्ही मेमध्ये मेमध्ये पहिल्या आठवड्यात आम्ही एक जोरदार आंदोलन करणार आहोत उपोषण करणार आहोत वैभवडी रेल्वे स्टेशनच्या इथे आम्ही सर्व लोक इथे बसू जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही हे आमचा आज शब्द आहे तरी कृपया ह्या रेल्वे मंडळाने याच्यात लवकरात लवकर काहीतरी पर्याय काढावा या वैभवडी स्थानकावर एखाद्या विंड विंडो आहे तो लवकरात लवकर लोकर ओपन करावी आणि एखाद्या गाडीला आम्ही चार गाड्यांची नावं दिली आहेत त्याच्यात लेटर दिला आहे सगळं झालेलं आहे त्या गाडीतल्या एक गाडी जरी आम्हाला थांबवली सध्या तरी आम्हाला ती भरपूर आहे परण इथल्या प्रवाशांची जी अतिशय गैरसोय होते आहे लोक अतिशय कठीण परिस्थितीतून जात आहेत लोक वेगवेगळ्या स्टेशनच्या तिकीट काढून तिथे उतरत आहेत आणि उलटे येत आहेत है। वैभवाडीचा माणूस कणकवलीला उतरेल आणि कणकवलीवरून दुसरी ट्रेन पकडून वैभवडीला येणार किती वेळ त्याचा फुकट जातोय तो बघ बघा पैशापरी त्याचा पैसा जातो आहे वेळापरी वेळ जातो आहे विथ फॅमिली घेऊन सगळं सामान घेऊन लगेज घेऊन तो धडपडतो आहे पण ह्या सगळ्यातून मार्ग काढण्यासाठी आमची रेल्वे प्रशासनाला एकच विनंती आहे त्यांनी लवकरात लवकर आमच्या ह्या दोन मागण्या तरी प्रथम मान्य कराव्यात एक तिथला जो रिझर्वेशनचा विंडो आहे हा तत्काळ चालू करावा त्याच्यात चा त्यांना काही अडचण नाही आहे आणि एक आम्ही चार गाड्यांची नावं दिली आहेत त्या चार गाड्यांपैकी एक तरी गाडी त्यांनी तत्काळ थांबवावी ही आमची मागणी आहे ती न झाल्यास आम्ही मे महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात आम्ही एक आठ दिवसातच आम्ही आता त्याची नोटीस देऊ पंधरा मे महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात आम्ही इथे उपोषण धरणार ही आमचं आज ह्या कोकण रेल्वेच्या संघटना आहे धन्यवाद आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईन सा युट्यूब चॅनल